नमस्कार मित्रांनो, तर सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर शेतकऱ्यांसाठी पैशाचा पाऊस आता सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपये इथं मिळणार आहेत. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यानंतर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून पैसे जमा होणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये या संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला आपल्या मोबाईलची जे काही स्क्रीन आहे त्या डेस्कटॉप साईट करून घ्यायची आहे. 3 डॉटवरती क्लिक केल्यानंतर इथं डेस्कटॉप साईट यावरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता सर्व शेतकरी बांधवांचे जे काही अनुदान आहे ते त्यांच्या बँक खात्यात जमा होईल. तर त्यामध्ये सोयाबीन आणि कापूस तर अशा दोन पिकाचा यामध्ये समावेश आहे. त्यानंतर सन 2023 खरीप हंगामातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना, तर ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे त्याच्या क्षेत्रानुसार त्यांना जे काही आता 5000 रुपये हेक्टरीप्रमाणे मिळणार आहे. जर तुमचं 4 हेक्टर असेल तर तुमच्या बँक खात्यामध्ये 20,000ची जे काही रक्कम आहे तर 5000 रुपये हेक्टरीप्रमाणे ते तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तर सर्वात मोठा इथं निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानंतर इथं तुम्ही चेक करू शकता की तुमचं कोणत्या बँक खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते इथं जमा झालेले आहेत. तर इथं आल्यानंतर सर्वात पहिले तुम्ही इथं बघू शकता तांत्रिक सहाय्यासाठी जे काही हेल्पलाईन क्रमांक इथं सुद्धा दिलेला आहे. तुम्हाला काही अडचण जात असेल व या संदर्भात जर काही माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला इथं हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही हवी असलेली माहिती तुम्ही इथून मिळवू शकता. त्यानंतर इथं आल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला दिसेल. लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला युजर ID आणि पासवर्ड दिसेल. त्यानंतर आता जे हे साईट सध्या बंद आहे तर याबद्दल जे काही अपडेट येईल तर सर्वात पहिले आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर तुम्हाला तुमचा जो काही इथं तुमचा VK नंबरसारखंच जे काही आपण खरीप पीक विम्याचे जे काही म्हणजे खरेदीचे पैसे जे काही भरपाईची रक्कम आहे ते VK number टाकून आपण त्याचा जो काही क्लेम आहे ते करतो, म्हणजे त्याची अमाऊंट आपल्या DBTच्या माध्यमातून बँक खात्यात जमा होते. त्याचप्रमाणे इथून तुम्ही त्याचे जे काही ID टाकून चेक करू शकता की त्याचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहे. त्यानंतर GR सुद्धा तुम्ही इथं बघू शकता. सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना जे काही अर्थसहाय्य देण्याबाबत हा जो काही GR आहे तर लेटेस्ट GR. त्यानंतर उपयुक्तता विषयाबाबत जे काही ज्या शेतकऱ्यांनी क्रॉप इन्शुरन्स केलेला आहे म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी पेरे नोंदवलेले आहे तर इथं उल्लेखसुद्धा केलेला आहे. सन 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणीवरील नोंदणीत kapus soybean उत्पादक शेतकऱ्यांना म्हणजे तुम्ही आता पेरे चढवलं की नाही ते कशा प्रकारे चेक करायचं आहे तर तुम्ही तुमचा सातबारा काढल्यानंतर तिथं शो करेल 2023 आणि 24, तर त्यानंतर 24-25. तर आता जे काही लेटेस्ट त्यामध्ये पेऱ्यामध्ये तुम्ही सोयाबीन आणि कापूस जर असेल तर तुम्ही साठी सुद्धा यासाठी अर्ज करून या 5000 रुपये हेक्टरीप्रमाणे मिळवू शकता. तर DBTच्या माध्यमातून जे काही शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये थेट त्यांच्या DBT म्हणजे ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर अशा बँक खात्यामध्ये याचे जे काही हेक्टरी 5000 रुपये ते जमा होतील. तर ते कशा प्रकारे चेक करायचं की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे ते अगदी घरबसल्या तुम्ही एका मिनिटांमध्ये चेक करू शकता. यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. जर तुमचं सामायिक क्षेत्र असेल तर अशाचे जे काही सहमतीपत्र इथं तुम्हाला जोडावे लागणार आहे. तर ते सहमतीपत्र फॉर्म कुठून डाउनलोड करायचं आहे तर याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर इथे तुम्ही सहमतीपत्र बघू शकता. त्यानंतर सन 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदणीत जे काही कापूस आणि सोयाबीन जर तुम्ही नोंदवलेले असेल तर अशा शेतकऱ्यांना जे काही अर्थसहाय्य म्हणून 5000 रुपये इथे हेक्टरी रुपये लाभ इथं देण्यात येणार आहे. त्यामध्ये जिल्हा तुम्हाला आता टाकायचा आहे, जिल्हा, तालुका, गावाचे नाव, पहिले नाव शेतकऱ्यांचे, मधले नाव, आडनाव, त्यानंतर first name, middle name, last name. तुम्ही आधारनुसार डिटेल्स भरून घ्यायचे आहे. मराठीमध्ये पहिल्याच्यात भरायचं, इंग्रजीमध्ये आधार क्रमांक इंग्रजीमधून भरायचा आहे, मोबाईल क्रमांक, त्यानंतर अर्जदाराचा सही व नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे. आणि हा जो फॉर्म आहे कृषी सहाय्यकाकडे द्यायचा आहे. सामायिक खातेदार ना हरकत प्रमाणपत्र, जर तुमचं सामायिक खातं असेल तर तुम्हाला ना हरकत प्रमाणपत्र इथं द्यायचं आहे. तुमचा जिल्हा, तालुका, गावाचे नाव, खाते क्रमांक जे की सातबारावर असेल, त्यानंतर नाव टाकायचं आहे, कोणाला म्हणजे घ्यायचं आहे, लाभ कोणाला घ्यायचा आहे आणि ज्या कोणा साक्षीदार आहेत म्हणजे जे काही तुमच्या वारस आता त्यांचे सह्या तुम्हाला इथे घ्यायचे आहे, तर त्यांचे पूर्ण नाव, सही, त्याची जे काही सहमतीबाबत सही घ्यायची आहे. आधार क्रमांक इंग्रजीमध्ये टाकायचा आहे, खाते क्रमांक जे काही खातेदाराचा मोबाईल क्रमांक इथे तुम्हाला टाकायचा आहे. तर अशा प्रकारे जे आहे हे जे फॉर्म आहे ते भरून तुम्हाला इथे द्यायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे जे आहे तुम्ही या योजनेचा जो काही लाभ आहे तिथून घेऊ शकता. अशाच अपडेटसाठी व या संदर्भात जर काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. किंवा तुम्ही तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे व याचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या खात्यात जमा होतील ते सुद्धा घरबसल्या चेक करू शकता. UID टाकायचं आहे, माय आधार ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, जे की तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे, तरच तुम्ही इथून चेक करू शकता की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे, जेणेकरून तुमचं जे काही बँक डिटेल्स आहे म्हणजे बँकेचं पासबुक आहे ते ॲक्टिव्ह आहे, इनॲक्टिव्ह आहे. तर यावरती आल्यानंतर तुम्हाला जे आहे बँक सेंडिंग स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आधारच्या वेबसाईटवरती आल्यानंतर. त्यानंतर तुम्ही जसं त्यावरती क्लिक कराल तर तुम्ही तुमची जी काही संपूर्ण डिटेल्स आहे ते तिथं शो करेल. तर या संदर्भात काही अडचणी असेल तुम्हाला जर पीक विमा व भरपाईची रक्कम अधिक काही मिळालेली नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. Thank you.